हाय सगळ्यांना. तर बघा, आता मी निवांत झाले, दुपार झाली बघा, जवळजवळ 3 वाजलेत आणि दुर्गा पण झोपली. म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवा आणि बघा, व्हिडिओ म्हणजे बघा कुठला तरी नवीन पदार्थ शिकण्याचा प्रयत्न करावा म्हणलं, जो ह्याच्या आधी मी कधीच केला नाही, ते पहिल्यांदाच करते. ते पण बघा नारळ बघा, काल फोडलं होतं ह्यांनी आणि ते नारळ तसंच आहेत, काय नारळ काय ओढा नाही, 2 नारळ फोडलं होतं. तर म्हणलं खराब होण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करावा. तर म्हणलं आपलं आता नारळाची वडी बनवू आणि शिकायला पण भेटल, येत नाही कधी केली नाही, पहिल्यांदाच बनवते, कशी होते ते पण बघू म्हणलं. तर बघा मी आता वडी करणार आहे नारळाची. तर मी कसं सामान घेतलं काय घेतलं ते पण दाखवते तुम्हाला. फक्त दुर्गा उठून आहे म्हणजे झालं. जवळजवळ 1 तास झालं दुर्गा झोपली, पण मी कामावरत होते. भांडी घासली बघा इकडं, जाळी म्हणून भांडी बघा माझा वेळ गेला, नाहीतर वड्या थोड्या लवकर झाला असतं. आणि बघा आता दुर्गा कधी उठते कधी नाही. आणि लेकरं पण तिकडं खेळतात हॉलमध्ये, कॅरम खेळतात बघा. तर म्हणलं तुम्हाला सांगावं आणि दाखवावं, जेवढा व्हिडिओ होईल तेवढा. त्याच्यामध्ये कलर पण टाकणार आहे मी, लाल कलर आहे बघा. पण दुर्गा उठून आहे म्हणजे सगळं व्यवस्थित होईल, सगळं सामान टाकायचं, विलायची ही, तर सगळं मी सामान घेतलं दाखवते. तर माझी वडी कशी होती बघू आणि तुम्ही पण बघा. तुम्ही आता इथं पाहू शकता बघा, मी नारळ पण घेतल्यात, तुकडं करून घेतल्यात आणि धुवून पण घेतल्यात, कारण त्याला ना ह्याचा नारळाचा बघा बारीक बारीक भोगा लागला होता म्हणून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता मी ह्याचं तुकडं करणार आणि खिसणार आहे. खिसणार नाही बघा मी, कारण की मला आता टाईम नाही आहे खिसायला, वेळ पण जाईन त्याला खिसण्यासाठी. मी मिक्सरला थोडं हलक्या हाताने बारीक करून घेणार आहे. तर चला मी बारीक करून घेते. आणि साल्ट पण काढायचं असतं, पण आता काय झालं आहे, दुर्गाचा उठायचा टाईम झाला आहे, ते तितका वेळ मला साल्ट काढण्यात जाईन तेवढा वेळ, आणि ती उठल्या मला करू देणार नाही. मी साल्ट काय काढणार नाही, पण तुम्ही सगळेजण काढत असतात. मी आता हा असं ठेवणार आणि ही किसून घेणार आहे बघा. आणि विलायची पण घेतली सोलायची आता. हे बघा दुर्गा तर उठून तयार चलत आली माझ्याकडं. दार लावून घेतलं होतं, म्हणलं माझा आवाज जायचा हिला ऐकाय. तिला तर काय म्हणायचं, लय वेळ झाला ती झोपली होती, आता काय खरं नाही, कसं व्हायचं काय माहिती. आता बघा मी खोबरं पण चिरून घेतलंय आणि माझी इच्छा लय होती बरं काय साल्ट काढायचं होतं मला नारळावरचं, पण आता हे दुर्गा मामाच्या मांडीवरती, त्याच्यामुळं मी तुकडाच बळच केलात बघा. आणि ते साल्ट काढल्यामुळं पांढरं शुभ्र नारळ पण दिसतं आणि त्याची वडी पण. आता हे काळं पट बघा, हे कलर आहे ना, ती वेगळीच वडी दिसणार आता ह्याची. तर असू द्या, आहे असंच बारीक करून घेते मिक्सरला आता. होय दुर्गा, तर आता बघा मी सगळं तुकडं केलेलं बघा मिक्सरला बारीक करून घेतलंय. खिसून आणखीन भारी झालं असतं, म्हणलं थोडा वेळ हडकायला ठेवा, कारण ते ओलसर झालंय बघा मिक्सरला बारीक केल्यामुळं. तर असं मी ठेवलंय सुकण्यासाठी आणि दुर्गा पण रडती या. तोपर्यंत बघा मी इथं विलायची पण सोलून घेते आणि कुटून घेते आणि साखरेचं पण माप काढून घेते आता, आणि ती मोपून घेते खिस किती भरलाय ते त्याच्याप्रमाणे साखर टाकण्यासाठी. आणि ह्याचा कलर पण बघा लालसर दिसतोय, कारण त्याचा साल्ट काढला नाही, एवढं पांढरं काही दिसा नाही, वेगळाच कलर दिसायला लागलाय जरा. इथं पाहू शकता बघा तुम्ही आता मी इथं किस बघा मोपून घेतला, ही फुल वाटी भरली, ही किस इथं ओतून घेतलेला आणि ही सपाट वाटी. तर मी साखर घेते आता वाटीने मोपून बघा किती घ्यावा ते कळाना, मी अंदाजेच घेणार आहे म्हणजे माझ्याकडून बिघडू नाही म्हणून. तर सपाट वाटी थोडीशी कमी बघा मी साखर घेणार आहे ह्याच वाटीने मिसळून बघा. आणि विलायची पण सोलली, कढई तापण्यासाठी ठेवली. तर चला दाखवते तुम्हाला. आणि दुर्गा मागे तर दूध पिती, लांब बसली गॅसपासनं. आता मी ह्याच्यामध्ये किस टाकून घेतला, पण किस टाकायच्या आधी बघा मी तूप घेतलं होतं, एक चमचा भरात मी तूप टाकून घेतलं कढईमध्ये. आणि एकदम बारीक गॅस आहे, फुल काय केला नाही, एकदम फुल गॅस केला तर सगळं काळपट होईल आणि खाली पण लागन आणि खिसा आपला करपून जाईल. त्याच्यामुळे मी सगळं आणि एक मिनटं बघा मी ह्याला चांगलं हलवून घेणार आहे मिसळून, सारखं असं हलवा लागन म्हणजे खाली चिटकायचं नाही. एक मिनटं झाल्यानंतर साखर ते टाकून घेणार. तर आता इथं पाहू शकता बघा तुम्ही, मी एक मिनटं ह्याला चांगलं हलवून घेतलंय, बारीक गॅसवरती परतलंय बघा. आणि ले भाजून घेतलं तर ह्याचा कलर पण बदलल आणि ते लय भाजल्यासारखं पण दिसल, त्याच्यामुळं एकच मिनटं परतून घेतलं. आणि हे दूध काढून घेतलं, दूध पण टाकू शकता आणि नाही टाकलं तरी चालतं, कारण दूध टाकलं तर वड्याला दिवस राहत नाहीत, ह्या थोड्याच केलात म्हणून मी दूध टाकणार आहे. 2 दिवस चांगलं राहतात दुधाने, बिना दुधाच्या भरपूर भरपूर दिवस राहतात. तर मी आता हे दूध टाकून घेते, अर्धा कपाच्या वर थोडंसं कमीच घेतलंय, पहिल्यांदाच करते ना त्याच्यामुळे भीती वाटते कसं होतंय कसं नाही, म्हणून सगळं दूध पण थोडं थोडं कमीच घेतलंय, सामान कमीच घेणार आहे, साखर पण माझ्या ह्यानेच टाकणार आहे. म्हणलं बघावं कसं होतंय करून तरी. तर याला चांगलं मिक्स करून घेते बघा. मला वाटत होतं दूध 1 कप घ्यावं, पण मी थोडंसं कमी घेतलं कपाला पण. आणि गॅस पण बारीकच आहे, सगळं मी सामान परतून बारीक गॅसवरतीच घेणार आहे. आता इथं पाहू शकता बघा तुम्ही, मी दूध ओतून घेतलं होतं आणि ते बघा सगळं मिक्स करून घेतलंय. 2 मिनटं चांगलं हलवून घेतलं दूध ओतल्यानंतर आणि कसं सुटसुटीत झालंय बघा. मला वाटतंय जरा साध्या बरं का माझ्या वड्या, माझ्या आधी काही केल्या नव्हत्या असं वाटतंय, पण आता साखर टाकून घ्यायची बघू. तर एवढी साखर घेतली बघा मी अर्धी वाटी, कारण लय गोड कुणी खात नाही त्याच्यामुळं अर्धी वाटी घेतली आणि मोठी साखर आहे.
तर आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आता साखर टाकल्यानंतर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, गोड असल्यामुळं लगेच पाणी सुटतं आणि ते खाली चिपकू नाही म्हणून ह्याला सारखं मिसळून घ्यावं लागणार आहे. आणि माझ्याजवळ दुर्गा आहे, मला लई भीती वाटते, जरा पलीकडे बसवली लागली नादी. विलायची मी कुटत होते, तिने घेतली आता माझी विलायची. विलायची टाकून घ्यायची आता ह्याच्यामध्ये. आता बघा कसं पाणी सुटायला लागलं साखरेचं. आणि आता आपल्याला सारखं हलवत राहावं लागणार आहे ह्याला, खाली लागू नये म्हणून. कसं मिश्रण तयार होतंय बघू आपण ह्याचं आता. तर आता विलायची मी वरूनच टाकून घेते, कारण मला विलायची बारीक करायची आणखीन. हात बंद केला तरी खाली लागल. आणि गॅस पण बारीकच आहे बघा एकदम. साखर टाकून घेतलेली बघा, 1 मिनटं झाला आणि चांगलं मी परतून घेतलं ह्याला. आणि सगळं बघा तुम्ही इथं बघू शकता की ह्याला कसं पाणी सुटलंय आणि असं गोळं गोळं तयार झाल्यात. तर आपल्याला सुटसुटीत करायचं आहे, त्याच्यासाठी आणखीन मिसळून घ्यावं लागेल, सारखं हलवत राहावं लागणार आहे ह्याला, कारण साखर निम्मी विरघळली आणि निम्मी तशीच आहे. सगळी साखर विरघळून द्यायची आणि परत हे सगळं झाल्यानंतर आटरून आल्यानंतर ताटलीमध्ये काढायचं. बाकीचं नंतर दाखवते. चांगलं पाणी सुटायला लागलं, सगळं आटवून घ्यावं लागेल, पण ह्याला आधी पहिलं सुटसुटीत करून घ्यावं लागेल एकदम. आणि गॅस मी पहिल्यापासून काय फुल केला नाही, बारीकच आहे, फक्त कढई तापूस तर गॅस फुल केला होता बघा. खिसलं असतं ना आणखीन भारी वाटलं असतं, पण मी मिक्सरला बारीक केलं आहे बघा हे सगळं, कारण लेकरं असतं जवळ, त्याच्यामुळं काय सुधरत नाही छोटी लेकरं असल्यामुळं. आणि म्हणलं असे नारळ नास होऊस तर आपलं काहीतरी फायदा करून घ्यावा आणि ट्राय पण करावा एकदा, कधी न बनवलेले पदार्थ बघा. त्याच्यामुळं म्हणलं चला आहे 1-2 तास टाईम, करून बघायला काय हरकत आहे. तर भीती वाटत होती बिघडत, पण लागले जमायला बघा, थोडं थोडं लागलं व्हायला, आटरायला पण लागलं सगळं, साखरेचं पाणी सुटलेलं. विलायची पण टाकून घेतली बघा मी, थोडीशी विलायची होती त्याच्यामुळे बेलण्याने काय लय बारीक करता आली नाही, निम्मी बारीक झाली निम्मी तशीच आहे. आता पूर्णपणे बघा साखर विरघळली ह्यातली आणि पातळ पण नाही झालं. मापात मी साखर टाकली, अंदाजेच टाकली पण मापात टाकली बघा. आणि सगळं घट्ट झालं मिश्रण, सगळं एकदम मस्त झालं. विलायची दूध सगळं टाकून घेतलं तुफी आणि एकदम भारी वास सुटली बघा. चला मी आता ताटामध्ये काढून घेते. गॅसवरनं कढई खाली घेतली बघा आणि इथं ट्रे घेतला चहाचा आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलं. आपण हे तूप बघा आता सगळीकडे पसरू, म्हणजे मग नाही का ती खिस सगळा परतलेला ह्याच्यामध्ये ओतल्यानंतर चिटकणार नाही बघा खाली.
ताटलीत घेतला कसं आपण म्हणतो ताटलीला चिटकणार नाही आणि वडे पण कापताना छान कापता येईल आणि एकदम सुटसुटीत निघन वडे. आता मी सगळं खिस बघा ह्यात काढून घेतलाय आणि गरम गरमच घ्यायचा आहे बघा काढून, कारण त्याला आपल्याला ना चौकोनी आकार करायचा आहे. त्याच्यामुळे मी पटपट काढून घेते आणि आपल्याला हाताने थोडंसं ना असा चौकोनी आकार आधी गोल करून घ्यायचा आणि परत चौकोनी आकार करून घ्यायचा आहे ह्याचा. आणि थोडंसं जाड नाहीतर पातळ, जसं आपल्याला पाहिजे तसं पसरून घ्यायचं उलताण्याने बघा, म्हणजे वड्या पण तशा होत्यात जशा पाहिजे तशा. जाड केलं थोडंसं तर वड्याचं पण जाड होणार आणि थोडंसं पातळ केलं तर पातळ होणार वडे, जसे आपल्याला पाहिजे तुम्हाला पाहिजे तसे बघा. तर मी थोडंसं जाडसरच ठेवणार आहे आणि असं पसरून घेणार आहे. पहिल्यांदाच केलंय आणि थोडासा कलर वेगळा दिसतोय बरं का ह्याचा, कारण मी ह्याच्यात साल्ट काढलं नाही नारळाचं, त्याच्यामुळं वेगळं दिसतंय. तर इथं ट्रे भरलाय बघा खिसाने. तर मी तुम्हाला दाखवलं होतं मगाशी बघा, आता सगळं पसरून घेतलेलं, परत लक्षात आलं थोडंसं जाड करून घ्यावा म्हणून नंतर, म्हणून मी असं गोळा करून घेतलं बघा नंतर आणि थोडंसं जाड केलंय. तर आता आपण ह्याच्या वड्या कापून घेऊ, बघू येतात का कापाय. गरमच आहे बरं का, खरं तर माझंच चुकलं, मी ताटलीमध्ये घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे नाही का पसरून पण झालं असतं, वड्या व्यवस्थित कापता आल्या असत्या. आता मी वड्या कापून घेतल्यात बघा अशा आणि थोडंसं ना पातळ झाले असं मला वाटतंय, त्याच्यामुळं थोडंसं वेगळं दिसतंय, पण कापल्यामुळं असं दिसतंय. तर राधूने घेतलंय हातामध्ये, तूप टाकलंय, तिला काय तुपातलं काय आवडत नाही कुठला पदार्थ. तुम्हाला मी ना आता वडी काढून दाखवते बघा ह्यातली, बघा कशी निघते या. तर बघू तुटती का नीट निघते काय माहिती. तर बघा अशी मस्तपैकी बघा आपली वडी निघली, तर खाली चिटकली नाही काय नाही, थोडीशी जरा काहीतरी गडबड झालेली दिसते, पण वडी तर छान निघली बघा. म्हणलं तुटते काय काय माहिती, तर आपली अशी वडी निघाली बघा, किती भारी निघली. आणि मी छोट्या छोट्याच वड्या कापल्यातल्या, मोठ्या काय कापल्या नाहीत. आणि दुर्गा करते मध्ये मध्ये, तिने सगळं इथं बेलनं घातलं ह्याच्यावर. आणि वडीमध्ये बघा काजू बदाम टाकतात, पण मी काय नाही टाकलं बघा.